नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे शिवसेनेच्या गोटातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून देशाच्या राजकारणामध्ये आता उद्धव ठाकरेंच्या विजयाचे सूतोवाच सध्या केले जात असतानाच शिंदे गटाला मात्र धक्का देण्याची तयारी उद्धव ठाकरेंकडून भाजपकडून सुरू झाली आहे. बघूया आजच्या सविस्तर मोठ्या बातम्या. दप्तराचे वजन कमी करण्याच्या नादात कोट्यावधींचा चुराडा. माजी शिक्षण मंत्री केसरकरांचा नियोजन शून्य खर्च, महाराष्ट्राला लुटलं. राज्य सरकारला मोठा आर्थिक फटका, 63 कोटी बुडाल्याची माहिती. पीक कर्जमाफी नाहीच, उपमुख्यमंत्री पवार. शेतकरी कर्जमाफीची घोषणा हवेतच, शक्य नाही, पैशाचे सोंग करता येत नाही, अजित पवारांचा शेतकऱ्यांना टोला. 16 जून पासून मान्सून सक्रिय, हवामान तज्ज्ञांचे भाकीत. मान्सून 4 जूनला केरळात तर 8 जूनला महाराष्ट्रात दाखल होणार. अतिशय महत्वाची शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. दिशाच्या वडिलांनी राजकारण करू नये, संजय राऊतांचा सल्ला. कोणाच्या नादी लागून कोणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये, संजय राऊतांनी फटकारले. भुजबळ मुंडेंना अजितदादांचा धक्का, समित्यांमध्ये स्थान नाही, मराठा समाज नाराज होईल म्हणून दोघांनाही केलं सगळ्या समित्यांपासून दूर. तेव्हा मुंडे भुजबळ अखेर लांबच. म्यानमार थायलंडमध्ये विध्वंसक भूकंप, 144 ठार, 832 जण जखमी झाल्याची धक्कादायक माहिती. बँकॉकमध्ये इमारत कोसळली, 80 जण निकाली, 10 ते 20 हजार जण मरण्याची शक्यता. बळीराजाचा गुढीपाडवा झाला अखेर गोड. पीक नुकसान भरपाई, मोफत वीज योजने लागली मार्गी. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आज सकाळी मिळणार हप्ता. तेव्हा शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची गुड न्यूज. वाघ्या कुत्र्याच्या समाधीबाबत वाद, राजकारण करणं चुकीचं. किल्ले रायगड पाहणीवेळी चंद्रकांत पाटील, आशिष शेलार यांची थेट अपेक्षा. मात्र वाघ्या कुत्र्याचं पुतळं हटवणार का याकडे लक्ष. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुलेला केली मारहाण. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला मिळालं नवे वळण. कोण आहे सुग्रीव कराड याची आता होणार पुन्हा एकदा चौकशी सुरू. दिशा सालियन वडिलांच्या अफेअरमुळे होती त्रस्त, धक्कादायक खुलासा आला समोर. मालवणी पोलिसांचा अखेर क्लोजर रिपोर्ट आला. आर्थिक तणावातून आयुष्य संपवल्याचा देखील क्लोजर रिपोर्ट आला समोर. कॅशकांड प्रकरणी न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरती FIR नाही, सर्वोच्च न्यायालयाने याचिका फेटाळली. अलाहाबाद हायकोर्टात बदलीची अधिसूचना जारी झाल्याची सर्वात मोठी अपडेट.
म्यानमार थायलंडमधील भूकंपात 150 तर ठार झाले, परंतु अजून 20,000 जण दगावण्याची शक्यता, 770 जण जखमी. किंकाळ्या, आक्रोश आणि रिश्टर स्केल 7.7 मोठा भूकंप. 2 कोटी रोजगार, प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख, पेट्रोल 40, डिझेल 35 रुपये. मोदीजी सांगा त्या सौगातचं झाला काय? हर्षवर्धन सपकाळांचा थेट नरेंद्र मोदींना सवाल. शेतकऱ्यांना यंदा आणि पुढच्या वर्षी पीक कर्जमाफी मिळणार नाही. पुढील 3 वर्ष तरी नाद करू नका कर्जमाफीचा. अजित पवार यांनी अखेर मारली पलटी. अजित पवारांच्या आणि एकनाथ शिंदेच्या राजीनाम्याची राऊतांची मागणी. वैचारिक लढा देण्याची हीच वेळ, एका पराभवाने खचून जाणारे आम्ही नाही, शरद पवारांची पुन्हा मोठी गर्जना. येणाऱ्या निवडणुका एका हिमतीनं लढणार असल्याचे शरद पवारांचे मोठे सुतोवाच. शिवद्रोही कोरटकरवरती कोर्टात हल्ला. शिवद्रोही कोरटकरच्या अंगावरती चपलेने धावून गेले कोल्हापूरकर. कोल्हापुरी पायतान अंगावर पडल्यानंतर कोरटकर पळाला. विरोधी मत व्यंग हा गुन्हा नाही, एक खून के प्यासे बात सुनो या गाण्यात चूक का? इम्रान प्रतापगडी यांच्याविरोधातील FIR अखेर झाली रद्द. गुजरातमधील भाजप सरकारच्या म्हणण्यावर सर्वोच्च न्यायालयाचा आसूड. लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलं. 2 कोटी 63 लाख अर्जांची अखेर झाली पडताळणी. होणार राज्य सरकार करणार पडताळणी. सरकारने घेतला अतिशय अतिशय मोठा निर्णय. बळजबरीने कर्ज वसुली केल्यास बँकांची कार्यालये देणार पेटवून, रघुनाथ पाटलांचा थेट सरकारला इशारा. महायुतीच्या कर्जमाफीच्या वचनांचा विसर तुम्हाला पडलाय का? तुम्ही काय झोपेत आहात का? रघुनाथ पाटील. फडणवीसांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या गाडीतून कोरटकर तेलंगणात फरार असल्याची धक्कादायक माहिती समोर. काँग्रेसने दिले नवे पुरावे, भाजप आली संपूर्णपणे अडचणीत. सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं तर तेही पॉवरफुल असतं. सध्या काही गाढवं खुर्चीवर बसले आहेत, संजय राऊतांचा जोरदार पलटवार. कुणाल कामराने पुन्हा चोपले, हम होंगे कंगाल, देश का होगा सत्यानाश म्हणत माफी मागणार नसल्याचं पुन्हा एकदा समोर. पुढचा शो एल्फिन्स्टन मुंबईत ब्रिजवरतीच घेणार. एकनाथ शिंदे, तुम्ही तुमचा खरा पक्ष सोडून सत्तेसाठी दुसरा पक्ष बनवला, हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान नाही का? शिंदेंना जया बच्चन यांनी फटकारले.
नितेश राणे आमच्या पक्षाचे मंत्री असते तर कडक समज दिली असती. औरंगजेबाच्या कबरीवरून अजित पवारांनी अखेर नितेश राणे यांना जोरदार फटकारले. राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये पुन्हा जवळीकता अखेर वाढली. पुढील 3 महिन्यामध्ये दोन्ही गट एकत्र येण्याचे मिळतायत संकेत. राज्यसभेतील घटनाक्रमाने चर्चेला बळ. विधिमंडळातही खेळीमेळीचं दोघांमध्ये वातावरण. सुशांत सिंगची आत्महत्याच, रिया चक्रवर्तीला क्लीन चिट. अखेर मोठा खुलासा आला समोर. सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट आल्याने सध्या सगळ्या खोट्या बावड्या बंद. दिशा सालियन वडिलांच्या अफेअरमुळे होती त्रस्त. अतिशय मोठा आला क्लोजर रिपोर्ट. त्यामुळे दिशा सालियनच्या मृत्यूवरून राजकारण पुन्हा बंद. तापमान वाढ, केंद्र सरकारही अलर्ट मोडवरती. राज्यांना कृती आराखडा तयार करण्याचे दिले केंद्र सरकारने अखेर निर्देश. राज्यांना काळजी घेण्याच्या दिल्या आहेत केंद्राने मोठ्या सूचना. अरे, तुमच्या मेंदूत काय किडे पडले काय? दिशा सालियन पोस्टमार्टम रिपोर्टनंतर किशोरी पेडणेकर अखेर संतापल्या आणि ठाकरेंवर टीका करणाऱ्यांना झापझाप झापले. संतोष देशमुखांच्या खुनाची घुलेसह तिघांची कबुली. दोषारोपपत्रातील माहिती. मारहाणीचे 15 व्हिडिओ आले समोर, 8 फोटो महेश केदारने काढल्याची धक्कादायक माहिती समोर. तर मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. राज्याच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे खूप मोठ्या हालचाली घडत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये काय घडेल हे सांगता येत नाही. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचे संकेत कालच्या राज ठाकरेंच्या भाषणात मिळू लागले. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया द्या.